मी की नाही धान्य सुकत टाकलेलं आणि पायरीवर बसलेली होती. माझं लक्ष सहजच शेवग्याच्या झाडाच्या पानांकडे गेले. मग आठवलं की आता महिला मेळावा झालेला, त्यामध्ये ह्या रेसिपीचा दुसरा क्रमांक आलेला. मग ठरवलं का चला आज आपण ही रेसिपी तुमच्याशी शेअर करू. मग काय नाही, झाडाची चांगली अशी कोवळी पानं मी तोडून घेतली. ही रेसिपी माझ्या मावशीने बनवली होती. मग तिला मी त्याची कशी बनवली हे विचारलेलं, मग तिने तिची पद्धत सांगितलेली. मग आधी मी तिच्या पद्धतीने तुम्हाला ती वडी करून दाखवते. तर ही बघा अशी छानपैकी अशी कोवळी पानं घेतलीत. पण ही पानांच्यामध्ये काय असतं, छोट्या छोट्या आळ्या असतात, आपण ती व्यवस्थित अशी पानं निवडून घ्यायची आहेत. आणि मग बघा आता मी कशा प्रकारे ती पानं त्याची काढते ते. मग एक एक करून असं ही पानं आपण आता काढणार आहेत. आणि असा व्यवस्थित अशी छानपैकी अशी कोवळी पानं. आणि मागेच मी तुम्हाला सांगितलेली की शेवगा हा आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाचा असतो. आम्ही पण ही माहिती कुठेतरी वाचलेली असते, ऐकलेली असते आणि तीच आम्ही तुमच्यापर्यंत शेअर करतो. आम्ही म्हणजे असं का आम्ही अंगणवाडीच्या महिला, आता मी अंगणवाडीमध्ये कार्यकर्ते म्हणून काम करते. तर मग अशीच आम्हाला काय काय अशी माहिती आमच्या शासनाकडनं आम्हाला अशी येत असते आणि तीच शेअर करण्याचा मी तुमच्याशी प्रयत्न करते. आता बघा छानपैकी अशी पानं मी अशी मोकळी करून घेतलेली आहेत. आणि इकडे बघा त्याच्यासाठी लागणारं साहित्य, बेसन घेतलेलं आहे, हळद, गरम मसाला, मीठ आणि थोडंसं आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट थोडी जास्त वापरायची आहे, पण हे करता करता मला आठवलं का मी हिंग नाही टाकलेला आणि थोडा सोडा नाही टाकलेला. तर मग आता ह्याच्यामध्ये मी हिंग आणि सोडा टाकून घेते. आणि हे मिश्रण आपल्याला असं घट्टसर असं पाणी टाकून असं मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ पण नाही करायचं आणि अगदीच अशी घट्ट पण नाही जास्तीत जास्त. तर बघा मी कशा प्रकारे ते पीठ असं मळून घेते, मळून म्हणजे मिक्स करते. तर ते अशा प्रकारे. परत जर कधी केली मी रेसिपी तर मी माझ्या प्र पद्धतीने तुम्हाला करून दाखवेल. आता ही पानं तुम्हाला वाटते थोडीच का घेतलेली आहेत, तर शेवग्याच्या पानांना वास हा उग्र असतो. आपण मोठी माणसं खाऊ शकतो पण लहान मुलं खायला जरा काचकूचच करतात. तर मग आता हे तेल मी एका भांड्याला लावून घेतलेलं आहे म्हणजे प्लेटला. आणि आता हे पान पान अशी चिरलेली अशी व्यवस्थित अशी मी आता त्याच्यावर पसरवून घेणार आहे. आणि आता त्याच्यावर मी हे घट्टसर असं भिजवलेलं बेसन टाकणार आहे. आता पटकन ते हातातून पडत नाही म्हणून पाण्याचा वापर करणार आहे आणि छानपैकी असं पसरवून घेणार आहे. बघा आता छानपैकी आता आपण ते पसरवून घेऊ. आता ते पसरवून झालेलं आहे. आता आपण परत त्याच्यावरती शेवग्याची पानं असं टाकून अगदी व्यवस्थित अशी ती सेट करणार आहेत. बघा आता किती छानपैकी कलर पण वाटतो आणि शेवग्याची पानं पण अगदी छानपैकी आपण आता ती पसरवून घेतलेली आहेत. आता ह्या मी वाफेवर ठेवणार आहे. तर आता हे मी वाफ देण्यासाठी जे भांडं वापरलं बघा जाळीचं, ते मी केसांवर विकत घेतलेलं आमच्या गावाकडे. कारण बघा आपण केस विंचरतो आणि टाकतो, पण ते पक्ष्यांच्या पायांना वगैरे अडकून त्याच्यामध्ये पक्षी मरू पण शकतात. म्हणून आता आपण केसांना बघा ना, केस पण आता विकायला लागले.
आता या छानपैकी अशी वाफ आले आणि आता माझी मुलं बसली जेवायला आणि एका हातात माझ्या मोबाईल आहे आणि आता मी ती वाफ शिजले की नाही ती अशी चेक करते. आता पकडीने मला काय ते निघली नाही पटकन, नंतर मी ती हातानेच अशी काढली ती प्लेट. आता बघूया आपलं वडीचं पीठ कसं झालं आहे ते. आणि वड्या पाडताना सुद्धा मला खूपच असं एका हातामध्ये मोबाईल आणि वड्या पाडायला पण खूप वेळ गेला. तर त्याच्यासाठी तुम्हाला मी सांगते की आपल्या शासनाने आता एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून जे मुलींचे जन्म झालेले आहेत त्यांच्यासाठी लेक लाडकी योजना सुरू केलेली आहे. तुम्हाला माहिती पाठ माहि माहिती जर हवी असेल तर मी ती न कम्युनिटीमध्ये टाकेल, पण तसं तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर आता छानपैकी ह्या मी आता वड्या पाडून घेते. आणि मी कम्युनिटीमध्ये बघा आमच्या महिला मेळाव्याचे काही फोटोही शेअर केलेले आहेत, तुम्हाला आवडणार असेल तर तो तुम्ही बघू शकता. आता मला ह्या वडीला अगदी कसा आकार द्यायचा होता सांगू, शंकरपाळीसारखा, आणि मला ते आता देता येतोय. बघा ना, शासन आपल्याला किती योजना देतोय महिलांसाठी. आता ह्या मुलींसाठी पण जवळजवळ एक लाख एक हजाराची ही लेक लाडकी योजना काढलेली, पण तिची माहिती बऱ्याचशा जणांना नसेल. जर हवी असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मग मी ती कम्युनिटीमध्ये तुम्हाला सविस्तर असं ती माहिती देण्याचा प्रयत्न करेल. आता छानपैकी शंकरपाळीच्या आकाराच्या अशा वड्या मी कापून घेतलेल्या आहेत. आता बघा कसा छानपैकी असा आकार आला आहे, अगदीच मस्त. आणि आता ह्या मी तुम्हाला तीन प्रकारे फ्राय करून दाखवणार आहेत. तीन प्रकारे फ्राय नाही, दोन प्रकारे फ्राय करून दाखवणार आहे. आणि आपण ही एक वडी तशीही खाऊ शकतो. तर आता आपण ती तव्यावर तेल परतवले आणि त्याच्यामध्ये असं आपण पलटून वगैरे असं मस्तपैकी आता ही वडी फ्राय करून घेतोय. तर छानपैकी असं एक साईडने त्या भाजलेल्या आहेत. आता तेल व्यवस्थित असं पसरवून घेते सगळीकडे लागण्यासाठी, कारण तेल सगळीकडे गेला पाहिजे. आणि आता ही दुसऱ्या साईडने आता मी ही वडी परतवून घेते. बघा तुम्हाला नक्कीच ह्या वड्या करायला आवडतील पण, आणि तुम्ही करून पण बघा. आणि ही पानं शेवग्याची पानं काय आणि कुठल्या झाडाची पानं बाराही महिने असतात, पण शेवग्याची पानं कोवळी अशी येतच राहतात आणि आपल्याकडे बहुतेकांकडे झाडे हे असतंच. आणि नसेल तर कधी गेले गावाला तर त्यांच्याकडनं आणा. त्या दोन प्रकारच्या वड्या तर झाल्या आपल्या, आता तिसरा प्रकार आपण बघू. चेन तेल छानपैकी असं तापलेलं आहे. आता हे बघा वड्या मी त्याच्यामध्ये अशी सोडते, छानपैकी असं हलक्या वड्या झालेल्या आहेत अगदी अशी त्या अशी तेलामध्ये आता थोड्या वेळात तरंगत तरंगत येतील. आता तुम्ही त्या बघू शकता. आणि मी सांगते नक्कीच ह्या करून बघा, कारण शेवग्यामध्ये भरपूरच प्रमाणात कॅल्शियम वगैरे सगळं सगळंच असतं. ते पण माहिती मी तुम्हाला सविस्तर नंतर देईलच. बघा तेलामध्ये कशा तरंगत आहेत त्यात वड्या. आणि छानपैकी आता मी त्या अशा ब्राऊन रंगापर्यंत अशा तळून घेणार आहेत. इतक्या सुंदर लागतात ह्या, आम्ही सगळ्यांनाच ह्या वड्या आवडल्या, प्लस त्यांच्या मित्रांना पण आवडल्या आणि पत्रिका द्यायला आलते ना त्यांना पण मी खायला दिल्या. आपल्या ह्या तीन प्रकारच्या वड्या रेडी झाल्या. तर तुम्ही नक्कीच करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, लेक लाडकीची माहिती नक्की माझ्याकडनं घ्या.